नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर आता आपण बघणार आहोत silai machine योजना, ज्यात फ्री silai machine मिळणार आहे तुम्हाला, 17,500 रुपयेसुद्धा मिळणार आहे. तर हे कसं मिळवायचं आणि याचा अर्ज कसं करायचा आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर लिंक ओपन करताच होम पेज ओपन होणार आणि मी या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार की तुम्हाला कसं 17,500 रुपये मिळणार. तुम्हाला CSC log इनवर जायचं आहे, ID password captcha टाकून साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इनवर क्लिक करताच तुम्हाला नो नो कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. मग आधार व्हेरिफिकेशन येईल, त्यात तुम्हाला वरती आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो टाकायचा आहे आणि खाली आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून चेकबॉक्स यावरती क्लिक करून कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू करताच तुम्हाला OTP येणार 6 अंकाचं, ते OTP टाकायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. आणि यात ज्याचा फॉर्म असला तो व्यक्ती असणे अनिवार्य आहे, कारण की बायोमॅट्रिक घ्यावं लागतं. बायोमॅट्रिकसाठी सेक्विजन किंवा मंत्रा मशीन तुम्ही यूज करू शकता. आता आपण आधार व्हेरिफिकेशन बायोमॅट्रिक यावर आलेलो आहोत. तर यात व्हेरीफाय बायोमॅट्रिकवर क्लिक करून तुमची मशीन ऑन होणार आणि इथे तुम्हाला बायोमॅट्रिक लावायचं आहे. बायोमॅट्रिक व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचा फॉर्म ऑटोमॅटिक ओपन होणार. फॉर्म ओपन होताच फॉर्म 4 स्टेपमध्ये आहे. पहिला पर्सनल इन्फॉर्मेशन, दुसरं क्रेडिट सपोर्ट इन्फॉर्मेशन, तिसरं स्कीम बेनिफिट इन्फॉर्मेशन आणि चौथा आहे डिक्लेरेशन. पर्सनल डिटेलमध्ये बघणार आहोत फुल नेम, फादर नेम, मग आहे डेट ऑफ बर्थ, मग मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, जेंडर ऑटोमॅटिक राहणार. त्यानंतर तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे तुमची आणि तुम्ही दिव्यांग आहात की नाही ते सिलेक्ट करायचं आहे. बाकी यात कोणतीही माहिती तुम्हाला भरायची नाही आहे, फक्त कॅटेगरी, मॅरिटल स्टेटस आणि दिव्यांग आहात की नाही बस. त्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल विचारणार, मोबाईल नंबर आणि आधार नंबर ऑटोमॅटिक दिलेला राहील, फक्त पॅन कार्ड टाकायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला फॅमिली डिटेलमध्ये राशन कार्ड नंबर येणारच ऑटोमॅटिक. त्यानंतर तुम्हाला राशन कार्डमध्ये असणाऱ्या व्यक्तींचे नावं दिसणार. नंतर येणार ॲड्रेस. ॲड्रेसमध्ये फक्त तुम्हाला करंट ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे. सेम असेल तर सेमवर क्लिक करा, अदर असेल तर अदर. त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर यस करा, नसेल तर नो करा आणि तुमची तहसील सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला प्रोफेशन ट्रेड डिटेल सिलेक्ट करायची आहे, तर त्यात इथे टेलर सिलेक्ट करायचं आहे आणि चेकबॉक्सला क्लिक करून सेम ॲड्रेस यावर क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. ते होताच इथे बँक डिटेल टाकायचं आहे. तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेचं आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि IFSC code टाकून सर्च या ऑप्शनवर क्लिक करून नेम ऑफ ब्रांच येणार. नेम ऑफ ब्रांचला सिलेक्ट करून त्यानंतर तुम्हाला तिथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकताच तुम्हाला त्यानंतर क्रेडिट सपोर्ट या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. इथे 1 लाख भेटणार 18 महिन्यासाठी 5%वर, नंतर 2 लाख रुपये भेटणार 5%वर 3 महिन्यासाठी. मला क्रेडिट सपोर्ट 1 लाखचा हवा आहे. मग लोन कशासाठी हवा आहे, तर यात 3 ऑप्शन दिलेले आहे, purchase equipment, working capital, business capital. तीनमधून जो हवा असेल तो सिलेक्ट करा आणि नेक्स्ट करा. त्यानंतर स्किल ट्रेनिंग 5 दिवसाची बेसिक ट्रेनिंग होणार, 15 दिवसाची ॲडव्हान्स ट्रेनिंग होणार. त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट भेटणार आणि त्यानंतर टूल किटसाठी 15,000 रुपये मिळणार. मग मार्केटिंग सपोर्टसाठी तुम्हाला सर्वे चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. मग डिक्लेरेशन फॉर्म येणार, चेकबॉक्सला क्लिक करून सबमिट करायचं आहे. तुमच्यासमोर असं पावती जनरेट होणार.
तुम्हाला.
2,500 रुपये ट्रेनिंगचे आणि 15,000 टूल किटचे असे 17,500 रुपये मिळणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.